sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. खेळताना चक्क पंचावन्न फूट विहिरीमध्ये पडलेल्या दहा वर्षाच्या मुलाला त्याच्याच वडिलांनी सहकारी व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने वाचवल्याची घटना जामसंडे येथे बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. सुदीप विठ्ठल खरात वय वर्ष दहा हा विजापुरी कामगाराचा मुलगा असून सहकारी मुलाने तो पडल्यानंतर केलेली धावाधाव व वडिलांनी तात्काळ धाव घेऊन ग्रामस्थांच्या सहकार्याने विहिरीत उतरून मुलाला वाचवण्याचे केलेले प्रयत्न यामुळे हा मुलगा वाचला. जामसंडे हायस्कूलच्या मागे विजापुरी कामगारांची वस्ती असून या वस्तीमध्ये राहत असलेल्या विठ्ठल महादू खरात यांचा मुलगा सुदीप खरात हा आपल्या मित्रांसमवेत जामसंडे येथील राजू पाटील यांच्या घराशेजारील कंपाऊंडमध्ये बुधवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास गेला होता. याच कंपाऊंडमध्ये विहीर खोदली असून पंचावन्न फूट उंच असलेल्या विहिरीमध्ये आठ फूट पाणी होते. सर्व मुले त्याच परिसरात खेळत असताना सुदीप हा खेळता खेळता विहिरीत पडला. हे समजताच त्याच्याबरोबर असलेल्या सहकाऱ्यांनी आरडाओरड केली, तर त्याचा मित्र बालू गजू शिंदे वय वर्ष नऊ हा धावत जामसंडे हायस्कूलच्या मागे असलेल्या त्यांच्या वस्तीमध्ये गेला व त्यांच्या वडिलांना घडलेली घटना सांगितली.
हे समजताच वडील विठ्ठल महादू खरात यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. त्यांच्या समवेत पत्नी, मुलगी व शेजारीही होते. दरम्यान घटना समजताच राजू पाटील जामसंडे येथील व्यापारी व ग्रामस्थ यांनीही घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान घटना घडून अर्धा तास झाला होता. तोपर्यंत विहिरीत पडलेला सुदीप हा पाण्यात गटांगळ्या खात होता. वडील विठ्ठल खरात हे दोरीच्या सहाय्याने विहिरीत उतरले. यावेळी मुलाला वर घेण्यासाठी चारी बाजूनी दोरी बांधून आंब्याचा क्रेट विहिरीत सोडण्यात आला. गटांगळ्या खात असलेल्या मुलाला विठ्ठल खरात यांनी विहिरीत उतरल्यानंतर आपल्या जवळ घेऊन सावध केले व त्यानंतर विहिरीत सोडलेल्या क्रेटमध्ये त्याला बसवून त्याला वर घेण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामस्थ, व्यापारी, विजापुरी कामगार यांनी मुलाला वाचवण्याच्या मदत कार्यात वडिलांना सहकार्य केले. दरम्यान भाऊ विहिरीत पडल्याचे समजताच त्याच्या बहिणीची दातखिळी बसली. तिला उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले, तर विहिरीतून बाहेर काढलेल्या सुदीप यालाही दवाखान्यात नेऊन उपचार करण्यात आले. दोघांचीही प्रकृती चांगली असल्याचे समजते.
त्याच्यामुळे ते खाली गेला नाही, ना तर तो बुडला असणार पुरा.
साधारण किती पाणी आहे तिथे आतमध्ये?
पाणी सहा सात फूट असणार.
सहा सात फूट. पण तो मुलगा तर आहे अडीच फुटाचा.
होय. हा, मग ते नाही, ते असं नाही कडणीक ते आ, ते खड्डे खड्डे आहेत ना, त्या
तो पाय मारत राहिला.
हा हा.
खड्ड्याला धरून त्यानं पाय असं पाय हात हलवत उभा राहिला तो.
तर किती वेळ आतमध्ये होता?
ते बघा, पाणी पुरा बुडलेला आहे.
मग ते किती किती होता आतमध्ये? पा- साधारण किती वेळ आतमध्ये होतो?
सात सात फूट तर असणार.
नाही नाही, तो आत तो मुलगा किती वेळ आतमध्ये होता?
दहा पंधरा मिनिट होता.
दहा पंधरा मिनिटं होता. मग तुम्हाला समजल्यावर डायरेक्ट तुम्ही खाली उतरला?
समायला मी रशी बिशी आणून त्यानंतर उतरले.
हा का? हा, सगळं करेपर्यंत.
हो, सगळे खरोखर.
मग साधारण आता विहीर किती खोल आहे?
ते बघा, पंचा पन्नास पंचावन्न आहे.
पंचावन्न आहे का?
हो.
हा.